आता इथे चित्रा करून राहिली ताईची ॲब्रो.
हम्म.
हा ना, मग आमची मैत्रीण आम्हाला सहा वाजता उठवायला आली, आम्ही झोपेच होतो.
माझे ब्रॉडच ठेवा.
शूट करून घेते.
कशामध्ये करणार?
बापरे, मेकअप चालू झाला पोरीला. मग
माझी साडी घालण्याची तयारी चालू.
तर माझी मैत्रीण आली होती मेकअप करण्यासाठी. तर ही नाशिकला राहते आणि तिथून ती आमचा मेकअप करण्यासाठी पण आली होती आणि कार्यक्रम होता म्हणून पण आली होती. तर तिचं पण पार्लर आहे. तर ती म्हटली मग मी मेकअपला येते, म्हटलं ये. मग ती माझा मेकअप केला आणि मग ताईन त्यांचा पण तिनेच केला, दीदीचा पण तिनेच केला.
तुम्ही डबा
हां.
स्वाहा नमः ओम
स्वाहा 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 स्वाहा
विश्वदेवायै नमः ओम हयग्रीवायै नमः ओम वारायै नमः शर्वारणायै नमः मृगेतायै नमः शिवारावायै नमः मयुर्यै नमः षडाननायै नमः अष्टवक्रायै नमः पूजायै नमः विकटलोचनायै नमः शुष्कोदर्यै नमः कमलविमुखायै
स्वाहा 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 स्वाहा
साक्षे नमः एकरक्षे नमः
बॅट ग, काय करता?
स्वाहा स्वाहा.
वक्रतुण्डायै नमः ओम सुरप्रियायै नमः. अनेन कृतस्य देवताः देयन्तान्न मम पाणी सोडून द्या. देवार्पणमस्तु. बसा खाली.
याला चिकन.
हस्ते जलमादाय हातामध्ये पाणी घ्या. ओम गुरुदेवं गुणविषयनिष्ठायां शुभपुण्यानि प्राप्तं भयं सुख
धान्य
सुख शांती उत्तम आरोग्य
शांती उत्तम आयुरारोग्य ऐश्वर्य.
हा तो वळा तो तो काय?
कोळ सजवलेलं कोळ.
सजवलेला सजवलेला जाऊ तुम्ही उचलू.
ह्याला काय करा हा.
भीती वाटायला लागली मला.
द्या त्यांच्याकडे. त्याला आहे ना बा, असं दक्षिण उत्तर असं त्याला असं पाय उत्तर.
हा पंचवीस.
हलणार नाही, हलणार नाही.
माझ्या घाबरला काय त्याला हात लावायला?
ते ठेवा इथं. अलीकडच्या बाजूने ठेव इथं.
इथं ठेवा.
हा, इथं.
बस, चला फोटो बिटो काढणार आहेत ना सगळे.
बळी द्यायची, बळी, बळी द्यायची.
माईन त्यांना बोल.
हस्ते जलमादाय स्वाहा.
याचा व्हिडिओ काढा.
हे ताट द्या बरं त्यांच्याकडे.
तुमचा मोबाईल कुठे?
हे ताट द्या.
ब्रश खाली आण दूर लाव खाली आण ना दूर लाव वर जाईल.
अक्षदा वाहत्या कोळ्यावर कुष्मांडावरती ओम अक्षदां समर्पयामि. अक्षन्नमेव गन्धैयकपर्या आरोगस्वभानभोक्तानिष्ठयामते यो जान्यन्द्रते हरि. अक्षदावान् अक्षदां समर्पयामि. फुलवा पुष्पाणि प्रतिगृह्यतां. त्या शस्त्राला गंध लावा. ओम शस्त्रदेवताभ्यो नमः. खड्गं चक्रगदे च मृगा शूलं गुलालवान्. ओम अभिरञ्ज गुलालंच गुलालवान्.
गुलाल.
इकडे लक्ष द्या पूजन करा. ओम गुलालं समर्पयामि. देवतानां गणापते फुलवा पुष्पाणि प्रतिगृह्यतां. पुष्पाणि सुपुष्पं अर्पयामि. आता तुम्ही ना गुडघ्यावर बसायचं एका हनुमान बैठक वीरासन करायचं.
बर, एका गुडघ्यावर.
हनुमान बैठक
एका एका
एका.
पाय वरती करायचा हा असा.
एका गुडघ्यावर, एका गुडघ्यावर. हा, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही उभे राहा. स्त्रियांनी असं व्यवस्थित नेम धरून घ्यायचं आणि ओम फटस्वा म्हणलं का घाव घालायचा. हा, ओम फटस्वा म्हणल्यावर
थोडं पुढं घ्या, पुढं घाल.
एक
हा
फुल काढायचं.
हा फुल काढून घ्यावं लागतं, फुल काढून घ्यावं लागतं.
नाही, फुलावरच मारा. एक घाव दोन तुकडे.
ओम नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः.
महादेवे शिवाय सततं नमः.
डोळे झाकून घ्या. ओम नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता स्वधा.
भद्राय नियता स्मृता स्मृतां स्वाहा.
ओम फट स्वाहा. वा, केक कापला
भारी झालं.
त्याला वाटलं निवार निवार
इकडे द्या. हा करा असे चार बार करा ते हळूच बोटा पा.
हा.
जा इकडे
हा
इकडे इकडे.
हा परत त्याचे दोन दोन करा. पंचामृत स्नानं समर्पयामि. हे पंचामृत स्नानांतरेण परत चांगलं पाणी वाहा. ओम शुद्धोदक स्नानं शुद्धाचमनीयं समर्पयामि.
चांगलं पाणी, चांगलं पाणी वा.
तुम्ही ते चारी भागावर हळदी कुंकू व्हायचा आणि गुलाल व्हायचा.
आधी चांगलं पाणी वाहून घ्या.
हळदी कुंकुम गुलाल वाय.
ओम हरितां पीतवर्णाच सर्वसौभाग्यदायिनी
चांगलं पाणी वा.
नंतर हळदी कुंकू,
हरितेनार्चना देवी मदशांतिं प्रयच्छ मे.
हळदी कुंकू.
चार चार लावले का? चार चार लावले का?
असं आहे ना.
काय ठेवून द्या त्याच्यावर कापूर ठेवून खाली बसून लावा. ओम देवाभ्यो नमः.
गुलाल टाक.
फुलवा पुष्पाणि प्रतिक्रियतां. फुलवा पुष्पाणि प्रतिक्रियतां. पुष्पाणि चारी कोपऱ्यांना चार फुलवा पुष्पाणि सुपुष्पं अर्पयामि. ओम आता जेवढे इथं उपस्थित भैरवं क्षेत्रपालं ओम क्षेत्रपालाय नमस्कार करवा नमस्करोमि. हातामध्ये पाणी घ्या, त्या पाठीभोवती पाणी फिरवा. ओम प्राणाय
मस्त नाश्ता आहे, पोहे.
खास मी बनवले बरं, खास मी केलेले.
आचारीने बनवले, आचारीने.
शांती वनस्पतयः शांती विश्वे देवाः शांतिर्ब्रह्म शांती सर्वगो शांतिः शांतिरेव शांतिः सामा शांतिरेधे यतो यदा समेहसे ददो नो अभयं गुरुषन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु.
आधी तयार झालेली आहे आणि सगळे तसेच, सगळे तसेच आहे आज.
सगळ्यांच्या आधी तयार झाली आणि ना काम आम्हाला लावली भारतीने.
गप्प आहे.
नाही, तुला म्हणलं आता आवर.
ज्याचं त्याला आवरायला सांगितलं होतं. मी म्हणले मी म्हणलं घे ग मेकअप करून.
हा ना.
नाही म्हणे, मला आत्ताच नाही करायचा. मग काय मागच काय ग. तर आता माझं आवरलेलं आहे आणि आम्ही सत्यनारायणच्या पूजेला बसणार आहे. मम्मी त्यांची पूजा झाली आहे आणि पटकन पूजेला बसणार आहे आता आम्ही सत्यनारायणच्या.
चांगलं पाणी वाहा.
चांगलं पाणी
शुद्धोदकस्नानं दूधाचमनीयं समर्पयामि. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. स्वच्छ देव धुवून घ्या, वस्त्राला पुसून घ्या.
धुवून घे.
ओम सत्यनारायण देवताभ्यो. मोठे आहे ना ते, काय अडचण नाही त्याची, फक्त लहान यायची, लहान थोडंसं. चालेल, हात घ्या ते. तिथं उभा. चला, हातामध्ये अक्षदा फुल घ्या. ओम नमः सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधादिवै संपूज्य नाना.
मसाल्याचा मसाला. आपण तिघीच झालो. हा थांबा थांबा. या इकडं.
त्या तिथं बघ, त्या गॅस टाकीच तिथं.
मम्मी माय मागून
नाही.
हा
हा.
बारा वाजता झाले. नाही, त्या टेलर दुसऱ्या टेलर
चल, आरती आरती करू. मला मला
थांबा, खाली थोडीच खाली आणा.
नाव घेते.
महादेवाच्या पिंड महादेवाच्या पिंडीवर बेलवाते वाकून पोपटरावांचं नाव घेते.
तुमचा मान राखून.
तुमचा मान राखून.
झालं नाव, झालं नाव.
बाबा ये ना हो.
घ्या नाव घ्या. मोबाईल मध्ये नका बघू.
चांदीचं शीट, कुसुमबाईला डबल शीट.
सायकल.
झालं का आता?
त्या काळे पाहुणे
येतच नाही का काय?
हो.
नको, नाव येत नाही.
नाही नाही, मी सांगतो ना. मा ध्यानात होतं.
ए, नाव घेता, नाव घेता.
पाला होता.
चला, तुमची जोडी नाव घ्या.
घेतलं का? त्यांना सोडू नका हो तसं.
सोडूच नका बरं का.
या दो, ही जुडी सोडूच नका.
हे नवीन जोडी आहे.
हा.
नाव शिकवा ना मग.
आमचं आता जुनी झाली.
पण नाव तर शिकवता ना.
आता जावं येईन आता.
हा, जावई आलाय, जावई तुला आवाज.
हा, तसं तर यायलाच आहे पण.
हा, तिन्ही येतात, तुम्ही घ्यायचं.
अगो बाई, मेकअप चालू आहे हिचा. मस्त केलंय खरंच, लय मस्त.
सुकून देते ते.
भारी लावलं ग.
चॉकलेटी लावते.
हम्म.
सुकला ना आता.
ए, आपण आज पण मॅचिंग आहे तिथे.
काल पण मॅचिंग होतं.
मग आपण जुळ्या बहीण होतो मागच्या जन्मात.
मुलंही सोबत झाले.
हा.
तर चित्रा आता इथं करते मेकअप दीदीचा.
तिचं सांग ना थोडं, मेकअपला जाते वगैरे असं.
ए सांग तुझा ऍड्रेस सांग तुझ पार्लर कुठे.
माझा नाशिक त्रिमूर्ती चौक आणि कॉन्टॅक्ट नंबर त्याच्यामध्ये ॲड करा.
हा ऍड करीन ना मी. तर हिचं स्वतःचं पार्लर आहे आणि ही अशी बाहेरची मेकअप पण घेते, म्हणजे ऑर्डर तर आली तर आहे ना.
आणि घरी
हां, घरी येऊन सर्व्हिस,
नवरीचे वगैरे
हा होम सर्व्हिस आहे.
होम सर्व्हिस पण अवेलेबल.
<laughs> तर तुम्ही बोलवलं तर ती येईल.
नाशिकमध्ये कुठे पण आणि बाहेर पण जाते ना.
हा बाहेर पण जाते. हा नाशिकमध्ये पण आणि बाहेर पण असला
हम्म.
नवरी नवरीचे सायडरचे सगळे मेकअप.
मेकअप वगैरे. हा सायडर नवरी आणि चांगले मेकअप करते एकदम भारी. हे बघा जसा माझा केलाय.
हम्म. हम्म, छान केलंय तुझं.
हम्म भारी एकदम, म्हणजे असं नाही का हो माझ्यासमोर बसले तरी काळा नाही पडला पाहिजे.
नॅचरलच लुक चांगला वाटतो. ते मॉडेलला जे शूट करतो ना आपण, ते फक्त फोटोमध्ये छान दिसतो.
हम्म हा
खरंच नाही काळा पडला. मी तर
हा
नाही त्यांना लगेच काळा पडतो अगं ते होमासमोर,
काल केलता ना, मस्त काळा काळा होऊन जातो ग.
हा, जेवढा आपण कमी लेअर देऊ, जेवढं सिम्पल करू ना, तेवढं छान दिसतो.
आणि घामाने सुद्धा असं हे नाही वाटत. हा तर मस्त मेकअप करते.
चमक.
जर कोणाला मेकअप करायचा असेल म्हणजे किंवा नवरी वगैरे असेल तर हिला कॉन्टॅक्ट करा, मी तर कॉन्टॅक्ट नंबर देईन तुम्हाला.
डोहाळे जेवण,
हा,
डोहाळे जेवण बाकी सगळे मेकअप करते ती.
प्री वेडिंग शूट,
हम्म
अजून काय असतं ग?
प्री वेडिंग शूट, डोहाळे जेवण, सायडर मेकअप, नवरीचे मेकअप.
सगळे मेकअप करायला करते. <laughs> तुम्हाला जर अं, करायचं असेल तर इथं कॉन्टॅक्ट नंबर देईलच मी.
आणि तिने भरपूर मेकअप केले आतापर्यंत.
हा भरपूर करेल.
चित्रा जाधव मेकओव्हर फॉलो केलं तरी चालेल तिथं.
हा तिचं इंस्टाला I D आहे अं, चित्रा जाव चित्रा जाधव मेकओव्हर, तर त्या चॅनलला पण फॉलो.
इंस्टाग्रामला.
आणि
सगळ्यांच्या आधी आवरलं होतं म्हणून मी आज पूजेला बसली होती सत्यनारायणाच्या, आणि आता झाला सगळं खालचं पूजा वगैरे. तर म्हटलं चाल थोडंसं वरती जाऊन फोटो वगैरे शूट करू, पण अजून फोटो शूट करायला कोणी नाही आहे दुसरं, म्हणून तर अनुच्या तयारी झाली का मग अनुकडून करून घेईन.
भार्गव, आज बर्थडे भार्गवचा, भार्गवचा बर्थडे.
बाबांचे केक आणायला गेले. अगो बाई, अगो बाई, अगो बाई.
धनूनां मुद्रासो यत्र भितरो भवन्ति मानो मध्यारीरिखदायुर्गन्धो इन्द्रो वृद्धश्र।
असं
अरे अरे अरे, लागत आहे तिथे.
बस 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 बस, झालं, संपला.
पैसे इकडे पाठी मागे ठेवा, जाळ तिकडे जाळा नको टाकू. झाले पाच झाले आता. पाच झाले.
काय भाग्यवान आहे
हम्म. तुम्ही घाला ना कपडे बिपडे आता, असं कवर हिंडायचं.
हा, घाल घाल घाल.
त्या दिवशीच गिफ्ट घेईल त्याला मावशीला मोठ्या.
चांगला हात बसलाय ग तुझा मेकअपला. एवढी फास्ट फास्ट करते लवकर. हे बघा मम्मीची मम्मी.
ही माझी मम्मी आहे आणि हे माझा भाऊ आहे. पाच हजार दिले आणि कपडे बी आणले. आणि एवढं कशाला आणत बसायचं?
उंदराने खाल्ले दात.
नाही बाय, असं कसं एवढं आता एवढ्या लांबून काय आणायचं सोपं नाही ना भांडं कुंड काही. नाही नाही. हा गाडीवरच यायची पंचायत आहे. म्हणलं ते आपली घेईन चटकी.
चलो.
नमस्ते. हा मग आपली भेट झालेली कुठं? हा शामपूर होते बरोबर तुम्ही.
सगळं मला काढला काय?
काढला ना.
मग या साडीवर काढला.
हा नाही, या साडी नाही काढला.
जमलं या साडी आज आजी राहील का का आठवण.
संध्याकाळी तेव्हा हे मसाले भात. आणि हा आहे अजय ज्ञानेश्वर प- अजय देवगण जुंगळा अजय अजय देवगण तो. मग कसा आला फिटनेस? सारा सपाट झालाय म्हणे फिटनेस.
उडून जायला इथं आता आम्ही
चला अण्णा भाऊ भाऊ अय अजय भाऊ आणा टपा टपा.
यापासून बघा.
पाहुण्यांच्या आधीच आम्ही जेवायला बसलो. नाही का ग? आपल्या योगा का ना
तर चित्राला जायचंय ना नाशिकला, त्याच्यामुळे मग आता आम्ही जेवायला बसलोय. सगळे पाहुणे अजून आलेले नाहीये त्याच्यामुळे.
आले आम्ही आली.
आता इथं बटाट्याची भाजी आली.
आका जेवायला बसूया.
तुम्ही कावर फिरताय मधी मधी मधी?
आई बस ना,
आम्ही बसत तिथं.
घ्या बसून.
काय बाई खराब झाली बाई, ये जेवायला आपण जेवायला.
वाट
हे बघा ताईचं मेकअप किती छान.
हा ताई,
हा पण ताईच्या
तू ये इथं बसायला आणू.
अनुष्का इकडून ये. पापड आहे म्हणे. आजा सांग ना काय काय आहे? काय काय मेनू मध्ये?
बघा, पापड आहे, पुरी आहे, भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे, व्हेज पुलाव आहे, जिलेबी आहे, अजून बस तेवढीच.
अजून जिलेबी आहे. एवढंच आहे ना? मग करावं का आता सुरू?
बिंदास.
भूक लागली.
आपलेच आहेत.
बस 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 बापरे, लय टाकले तू.
अजून मला
ती ना आज काय काय करू राहिले माहिती का? ती फक्त आहे ना असा चेहरा बघू सगळे खाऊ राहिले.
सगळ्यांना पाहून घेते, कोण काय करतो कोण काय करतो. हाय ना वीरा? आणि हा मामाचा मुलगा आहे.
हा
तू काय कामाचा आहे सांग बरं, तुला काय काम आहे?
जाऊ आता आपल्या घरी आले. आता सगळे पाहुणे निघाले आणि तिकडे जागरण गोंधळाची तयारी चालू होईना आता
निघाले आता हे बी.
मग पाहुणे का बरं निघाले?
पाहुण्यांना जागरण गोंधळ आवडत नाही. या अशा पाहुणे आले
हे अशा पाहुण्यांना तर आवडतच नाही. अशांना ना, ऐक ना, अशांना ती ही आणली असती ना ती काय का गौतम पाटील, मग थांबले असते.
ते ए, हे काय म्हणत्या ऑर्केस्ट्रा आणायला पाहिजे होता, मग सगळे थांबले असते. शो दीदी गेली, दीदी गेले घरी. दीदी येणार आहे ना परत. बाली बाली तर सात वाजता येणार होती ना.
बाली कुठं फरार का फोन लावला आणि खरंच. प्रिया आजी नाही, तू काहीतरी म्हणला आजीला.
आजीचं नाव घेतलं तो एक गाडी पाय दिन पाय
मम्मी गाडी वळू राहिली माग.
लंगडत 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 पुण्याला जाईल.
लंगडत लंगडत
सपना कधी मोठी होशील? सृष्टी बनतो एवढी व्हायला लागली आता.
म्हणजे म्हणजे मी काय लहान दिसू राहिले का तुला? म्हणजे कधी मोठी होईल.
इकडे बाय एवढीच आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते,
कॉंग्रॅच्यु Congratulation
लय सेंट मारून आलंय.
congratulation, thank you.
congratulation Congratulation.
तुझा लात घाला का मरड्यामध्ये त्या आजाच्या.
कोणाच्या
काय
आजाच्या कमरात लात घाला म्हणे.
का बर?
कामाच्या वेळेस पळून गेला आहे ना पप्पा, कामाच्या वेळेस कसा फरार झाला,
नाही, पळूनच जाईल. हो नाही ना, पळून जाईल.
गजब बेइज्जती, हा ना गजब
सगळं संपल्यावर हजर झाला.
प- पळूनच जाईल, मी पळूनच जाईल.
बेइज्जती. हाय का तुला एक सांगू का, हा अलग पॅटर्न आहे.
नाही, शपथ पळूनच जाईल मी.
तो फक्त सूर्य उगवला का दिसतो आणि मावळल्यावर येतो. तेव्हा आमुषा
आमोशा पौर्णिमाचा आहे तो.
नाही ना, बस ना मी.
गुरुजींच्या धोतर नेसायला गेला.
नाही हो, कोणी पळून मला वाटलं ते धोतर उचलायचं ते.
ऐक ना, गुरुजींनी न्यायला गुरुजींनी न्यायला कोया उचलायला लागला, त्याला तोंड बिंड
काय केलं?
मला वाटलं ते पुरं उचलायचंय ते.
काढलेलं होतं ना. हे म्हणतो, नको नको
ए गाडी आली, गाडी आली, गाडी दिन धडकून बाई.
हॅलो गाईज, ये पा.
Bye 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 bye. या अशा पाहुण्या बहिणी काय कामाच्या आल्या लगेच चालल्या.
मग करा बाय बाय.
आता पेपर आहे पोरांचे, आता काय करते?
तिला म्हणलं दिवाळीला या इकडं, फक्त पोरांना नवऱ्यांना ठेवून ये.
दिवाळीला येऊ एका टाइम
हा पोरांना रे एका रूम मध्ये ना, आपण एका रूम मध्ये राहू.
आता म्हणले
काय म्हणलं होतं शनिवार रविवार असं, शनिवार रविवार असं
ए काय का नाही नाही, तुम्ही काय म्हणले होते माहिती का, ज्या दिवशी घरभरणी राहील ना आम्ही दोन तीन दिवस येऊ म्हणे सलग.
पण मग तुम्हाला काय म्हणलं
आल्या का तुम्ही दोन तीन चालल्या पण लगेच.
सुट्टी दिवाळी सुट्टीत असं नाही नाही बाई, अगं नेमकी परीक्षा आली पोरांची.
नेमकी बुधवारी ठेवली बाजार सुद्धा नाही केला.
जाऊ दे, पण तुझ्या पोराला कुठे शाळा होती, तू थांबायला पाहिजे होतं.
बरं झालं, माझ्या पोराची परीक्षा झाली.
अहो, ती मॅडम नाही का बाई, मला तिला एवढे पोरं सांभाळावं लागत आहे ना.
ती मॅडम झाली का आता? टीचर झाली ती आता.
मग बालवाडी.
म्हणून.